रत्नागिरी येथील सुप्रसिद्ध वीर विघ्नेश गणेश मंदिर म्हणजेच 18 हाताच्या गणपतीच्या मंदिरामध्ये मागील काही वर्षांपासून अथर्वशीर्ष अभिषेक आणि आवर्तने सुरू आहेत. देवस्थान कमिटीनं 1 कोटी आवर्तनं ही देश आणि धर्मकार्यासाठी पूर्ण करण्याचा संकल्प केला आहे. 1 कोटी आवर्तनांपैकी आत्तापर्यंत सुमारे 45 लक्ष आवर्तनं पूर्ण झाली असून संकल्पपूर्तीच्या कामामध्ये गती येण्यासाठी दिनांक 26 जून सूर्योदय ते दिनांक 27 जून सूर्योदय अशी सलग 24 तास आवर्तने करण्याचा उपक्रम मंदिरामध्ये राबवण्यात आला होता. रत्नागिरी तालुक्यातील विविध ठिकाणाहून ब्रह्मवृंदांनी या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थिती नोंदवली आणि हा उपक्रम प्रत्यक्ष मंदिरामध्ये अभिषेक करून करावयाचा असल्याने मंदिरामध्ये सलग 24 तास अथर्वशीर्षाची आवर्तने करण्यात आल्याची माहिती दिनेश जोशी यांनी दिली आहे. तसेच यापुढेही 1 कोटी संकल्पपूर्त होईपर्यंत अशा प्रकारे आवर्तनाचा कार्यक्रम करण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला.
ते जवळजवळ 1.5 लाख आवर्तन आमची झाली. या वर्षी आम्ही असा एक संकल्प केला की आपण प्रयोग म्हणून किंवा सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत हे आवर्तन आपली किती होऊ शकतात, आपल्याला किती जणांचं सहकार्य त्याला मिळू शकतं, त्या पद्धतीने आयोजित केलं. एक 2-4 दिवसापूर्वीच आयोजित केलं. सगळीकडे बातमी करून आम्ही पसरवली सगळ्या ब्रह्मवृंदांच्या ग्रुपवरती. त्या पद्धतीने आज आम्हाला चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळाला. चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळून सकाळी जवळजवळ दुपारी 12 वाजेपर्यंत, 6 वाजल्यापासून दुपारी 12, 12:30पर्यंत 18 ते 20 माणसांची उपस्थिती होती. 12 ते 4 या वेळामध्ये 12 ते 13 जणांची उपस्थिती होती. 4 नंतर मात्र आता आज रात्र सगळी जागायची आहे म्हटल्यानंतर बऱ्याच जणांनी आम्हाला असं सांगितलं नाही की जोशी, आम्ही रात्रीचे येणार, 2 वाजेपर्यंत थांबू किंवा 3 वाजेपर्यंत थांबू, पण तुम्हाला त्याच्यासाठी सहकार्य करणार. त्या पद्धतीने आता जवळजवळ 25च्या घरात ही उपस्थिती झालेली आहे. अजून काही मंडळं आहेत ती रात्री 10 वाजल्यापासून पुढे 2 वाजेपर्यंत आम्हाला मदत या दृष्टिकोनात
पण म्हणजे हे सगळं देश आणि धर्म
धर्मरक्षणासाठी म्हणूनच आम्ही 1996 साली हा संकल्प सोडला.
म्हणजे वैयक्तिक कुठलीही आसक्ती नाही.
वैयक्तिक नाही हा विषय. फक्त एकच आम्ही आसक्ती ठेवली. प्रत्येक क्षेत्रावरती जर तुम्ही गेले तर तिथे कुठच्याही प्रकारचं अनुष्ठान जपाचं वगैरे घेतलं तर ते आवाहन करतात की तुमच्या घरी जप करा आणि आम्हाला कळवा जपपूर्तीसाठी. पण काही गोष्टीसाठी आमच्या काकांनी, आमचे सगळे काका आहेत, आमचे आजोबा होते, त्या काकांचं एक म्हणणं होतं की स्थान महात्म्य काहीतरी असलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला आवाहन असंच केलेलं आहे की या मंदिरामध्ये प्रत्येकाने या, सोहळं घेऊन या, या ठिकाणी बसा.
सोहळं घेऊन या,
संकल्प काय आमचा सोडलेलाच आहे. रोजची नित्य आवर्तन आमच्या घरातली प्रत्येक व्यक्ती 21, 25, 50 त्यांना जशी झेपतील त्या पद्धतीने करून जातात. त्या पद्धतीने तुम्ही देखील येऊन त्याच्यात सेवेमध्ये भाग करा, भाग घ्या. त्या पद्धतीने सगळेजण येतात.